राहुरी तालुक्यात जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा. राहुरी तालुक्यातील सडेगावात जागतिक आदिवासी दिनाचा भव्य उत्सव पार पडला. सकल आदिवासी समाज हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून जल, जमीन, जंगल हीच आपली ओळख या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. गट तट विसरून सर्व समाज एकत्र येत प्रभातफेरी काढून जल्लोष साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. महादेव वस्ती शाळेतील मुलांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषेत लोकनाट्य व लोकनृत्य सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. राहुरी पंचक्रोशीतील आदिवासी बांधव, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. प्रतिनिधी दिलीप माळी, राहुरी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.